नमस्कार, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. सर्वप्रथम लातूरकरांना, Latur जिल्ह्यातील लोकांना अत्यंत महत्त्वाची बातमी आणि आम्ही अभिनंदन करत आहोत. अर्थमंत्री अजितदादा पवार, Latur जिल्ह्याचे पालकमंत्री शिवेंद्रजी राजे भोसले, डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर, पत्रकार मित्र ज्यांनी सातत्याने आंदोलन केलं, पण या जिल्ह्याचे किंवा या तालुक्याचे आमदार, काही काळ पालकमंत्री असलेले Amit Deshmukh यांना घाम फुटला नाही किंवा जाग आला नाही किंवा लोकांच्या आरोग्याची त्यांना काळजी वाटली नाही. पण सत्ता आली गोर हाता गोरगरिबाला देती लाता, सत्ता गेली की लगेच जनतेच्या पुढं टेकती माता आणि घालती लाता, अशा प्रकारचं Amit Deshmukh यांचं वागणं असून नुकतंच त्यांनी Latur म्हणजे विधानसभेच्या काळात त्यांनी जी मागणी केली की राज्यात महिला अत्याचाराच्या वाढत्या घटना पाहता आणि लवकरात लवकर शक्ती कायद्याची अंमलबजावणी झाली पाहिजे, खूप चांगली मागणी आहे. अत्यंत सर्वांचं याबद्दल करावं तेवढं अभिनंदन थोडं आहे. पण दुर्दैवानं Amit Deshmukh जेव्हा मंत्री होते, आमदार होते, त्यावेळा मात्र ते या विषयावर मूग गिळून बते. एवढंच नाही की Latur शहरात, Latur जिल्ह्यात किंवा मराठवाड्यात ज्या काही अत्याचाराच्या घटना घडल्या, त्या हरंगुळच्या असेल, लातूरच्या असेल, त्यावेळा मात्र त्यांची शक्ती कुठं गायब झालती हे मात्र कळू शकलं नाही. आणि अशा एका प्रकारे त्यांनी जी मागणी केली आहे, खरं म्हणजे आपण करून दाखवायचं आणि मग बोलायचं, पण ज्यांनी जिल्हा आपल्या आरोग्य दवाखान्याविषयी बोलले नाहीत, शक्ती कायदा सोडा, ज्यांच्यावर अन्याय झाला त्यांच्या भेटी घेतल्या नाहीत, आणि आणखी एक त्यांनी चांगली महिलांचा पुळका दाखवायचं काम, महिलाविषयी जागृती दाखवायचं काम Amit Deshmukh यांनी केलंय. आणि त्यांनी काय म्हटलंय की लवकरात लवकर लाडक्या बहीण योजना ज्या ज्या आहे, जेवढ्यांना होती तेवढ्यांना चालू ठेवावी. मित्र हो, अपात्र लोकांना, ज्यांच्या घरात नोकरी आहे, ज्यांच्या घरात काही उद्योग आहेत, ज्यांच्या घरात फोर व्हीलर आहेत आणि घाईघाईत चुकून गेल्यानंतर लोकांना भडकवायचं, उचकवायचं काम Amit Deshmukh हे तुम्हाला शोभा देत नाही. थोडं शक्य नसेल तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री विलासरावजी, दिलीपरावजी देशमुख यांचं थोडं तरी तुम्ही अनुकरण करावं असं आम्हाला वाटतंय. सगळ्यात महत्त्वाचा विषय, महिलांना एकत्र येऊन त्यांच्या प्रश्नावर चर्चा करण्यासाठी महिलांना म्हणजे गाव पातळीवर, तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर महिला भवन झालं पाहिजे. अत्यंत स्तुत्य विचार आहेत. किमान आपला आमदार निधी जो शहरात आहे तो त्यासाठी जिल्हा भवन किंवा काय जर केलं तर खरंच महाराष्ट्रात तुम्ही महिलाविषयी किती जागरूकता आहे. आणि उद्या लगेच महिलांचं झालं की युवकांचं जे बिलो अबाव 60 आहे त्यांच्याविषयी म्हणजे थोडं जनाची नाही मनाची. Amit Deshmukh तुम्हाला काहीतरी वाटू द्या, आम्ही म्हणणार नाही तुमच्या कर्तृत्वानं धीरज देशमुख यांचा पराभव झाला, पण तुमचा विजय हा फक्त धीरज देशमुख आणि दिलीपराव देशमुख यांच्यामुळे झाला. आणि अशा एका परिस्थितीमध्ये आपण खूप वेगळी मागणी केलेली आहे की ST बसमध्ये 50% सूट आहे, ही सूट 100% करण्यात यावी. माझं काय म्हणणं आहे, हे काही आपल्याला गडीवरचं घेऊन द्यायचं नाही, घरातलं द्यायचं नाही किंवा इंडो मोबाईल मधलं द्यायचं नाही. हे सरकारच्या आर्थिक परिस्थितीचा विचार करत असताना एक सिनियर लोकप्रतिनिधी, माजी मंत्री म्हणून थोडा विचार करायला हवा. लोक उचकवणं, लोक भडकावणं, लोक पेटवणं सोपं असतं, पण तुमची अवस्था मात्र त्या माकडासारखी झालेली आहे की जे माकड हे गुंजलाच आग समजून धुळीमध्ये फुकत असतो आणि त्याच्या खोपऱ्या म्हणजे डोळ्याच्या माती जाऊन जाऊन डोळ्याच्या खोपऱ्या सुचतात. नेमकं तुमच्या सुद्धा राजकारणाची अशीच अवस्था झालेली आहे. तुम्ही मंत्री असताना, तुम्ही आमदार असताना स्वर्गीय विलासरावजी देशमुख तुमचे पिताश्री म्हणून नाही, Latur जिल्ह्याचे नेतृत्व म्हणून त्यांच्या नावानं जो रस्ता केलेला आहे, काय पाडता? अरे मोहम्मद तुगलकाला लाज होईल. Amit Deshmukh तुम्ही पूल काय करायला होता, देशी केंद्र पुन्हा पूल काय काढता, काय रस्त्याला भला मोठा रोड डिवायडर काय करता? आणि अशा एका परिस्थितीमध्ये आम्हाला तुम्ही जनाची नाही म्हणा जे Amit Deshmukh, लाज वाटू द्या. आम्ही तुम्हाला म्हणणार नाहीत की जेव्हा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला, कारण तुम्ही नवीन नाहीत, तुम्ही अभ्यासू आहात, तुम्ही चिकित्सक आहात. पाण्याचा विषय असे असे हात करून तुम्ही पाण्याच्या Latur ला लिंबोटीचं पाणी आणणार म्हणलात, कधी तुम्ही काय म्हणलात की उजनीचं पाणी आणणार, पण Latur च्या पाण्याच्या संदर्भात असलेल्या बोरवेल तुमच्या ज्या आहेत त्या Latur महानगरपालिकेच्या तुमचा फंड देऊन ते बोरवेलचे मीटर का चालू करत नाहीत? म्हणून जनाची नाही मनाची. खरोखर तुम्ही महिलाविषयी अत्यंत जागरूकता दाखवली. Latur टेंभुर्णी रस्ता काम सुरू झाल्यावर तुम्ही उद्घाटनाला तुम्ही जाता, घाई करता, पण प्रत्यक्षात मात्र कामासाठी पाठपुरावा करत नाहीत. दुर्दैव आहे लातूरकरांचं. Amit Deshmukh तुमच्यासारखा बोल घेवडा सुद्धा नाही. जणू काही की एखादा मुलगा ज्याला वाचा फुटल्यावर तो मम्मा मम्मा माय पप्पा असं करतो, तसं तुम्ही महिलाच्या विषयावर वेगवेगळ्या विषयावर बोलताय. पण लक्षात ठेवा, डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर या पालकमंत्र्यांना म्हणल्या होत्या, जाहीर सभेत म्हणल्या होत्या, वेगवेगळ्या प्रचार सभेत म्हणल्या होत्या, पत्रकारांनी आंदोलन केलं होतं, त्यावेळेला अनेकांनी भेटी दिल्या होत्या, पण सगळे जण खरंच राजे हे राजासारखं वागले. फक्त राजा प्रिन्स म्हणून घेऊन कोणी राजा होत नाही. अहो, सद्भावना यात्रा प्रदेश अध्यक्षांनी काढली ना तुम आए ना तुम्हारे छोटे भाई आए, छोटे भाई सो छोटे भाई, बडे भाई सो सुभान अल्लाह. अशा एका परिस्थितीमध्ये Amit Deshmukh जे बोलत आहेत, जे वागत आहेत, करणी और कथनीमध्ये यांच्या जमीन आसमानचा फरक आहे. तर मित्र, नम्रतापूर्वक विनंती, आवडत असेल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.